आता या ठिकाणी आपल्याला भावी कालखंडामध्ये आपल्या चुका दुरुस्त करून नव्यानं वाटचाल करायची आहे. हे नव्यानं वाटचाल करत असताना मागच्या आठवड्यामध्ये जे आपल्या राष्ट्रवादी काँग्रेसची बैठक झाली, त्या बैठकीला UB Patil sir होते, आम्ही सगळेच उपस्थित होतो. सरकार नव्यानं आलं तरी, सरकार नवीन आलं तरी सरकारला अजून वाटत नाही की आम्ही सरकारमध्ये कसे आलो. जसं आपला पराभव कसा झाला या धक्क्यातून आपण सावरलं गेलो नाही, तसं आपलं सरकार कसं आलं या धक्क्यातून सरकारी पक्ष सुद्धा सावरला नाही. त्यांना वाटतं एवढं बहुमत कसं काय मिळालं आम्हाला. अचानक इतक्या मोठ्या संख्येनं ते निवडून आले तर त्यांना आश्चर्य वाटायला लागलं, त्यांना अपेक्षाच नव्हती. तेवढ्या दोन्ही बाजू आपल्याला दिसतं. अपयशांना आपणही हे वाटलं की अरे आपण कसं हरलो, आणि त्यांना वाटतं की आपण कसे काय जिंकलो. काय की सगळ्याच निवडणुका येतील, विकास सोसायटीच्या निवडणुका, मार्केट कमिटींच्या निवडणुका, शेतकी संघांच्या निवडणुका, या 2 वर्षामध्ये या सगळ्या निवडणुका होणार आहे. नगरपालिकेच्या निवडणुका, जिल्हा परिषदच्या निवडणुका, ज्या कोर्टाच्या आदेशानं थांबले, कधी ना कधी तर निर्णय कोर्टाचा होणारच आहे. मग युद्ध होणार आहे माहिती आहे, पण तयारी करून ठेवा ना आधीपासून. नुसती तयारी करून भागणार नाही आता. आता युद्ध सामुग्रीची तयारी करावी लागेल. विधानसभेच्या निवडणुका तुम्ही पाहिल्या, सामग्री जेव्हा मोठ्या प्रमाणावर असते तेव्हा जोश येतो, उत्साह येतो. तेवढा तर पूर्वीसारख्या निवडणुका नाही आहेत. अस्त्र शस्त्र नियंत्रण यादी सगळ्याच आपल्या निवडणुका लढवायच्या आणि जिंकून तर यायचं. आजपर्यंतची परंपरा आहे मतदारसंघामध्ये आपण आपल्या माणसांना निवडून आणण्याची.